Maharashtra सरकार आहे ना जबरदस्त आर्थिक कोंडीमध्ये सापडलेलं आहे. म्हणजे Maharashtra सरकारच्या एकूण उत्पन्नापेक्षा सरकारचा खर्च जास्त झाला आहे आणि आता तो खर्च, तो जो वित्तीय घाटा झालेला आहे, तो घाटा भरून काढण्यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना, ज्या की शिंदे सरकारमध्ये आणि ठाकरे सरकारमध्ये लोककल्याणकारी योजना चालू केल्या होत्या, आता त्या योजना बंद करण्याची सरकारवर वेळ आलेली. याला कारण आहे लाडकी बहीण योजना आहे असं बोललं जात आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर त्याच्यासाठी जवळपास 46,000 कोटीचा भार सरकारी तिजोरीवरती आलेला आहे. त्यामुळे तो भार कमी करण्यासाठी सरकार वेगवेगळ्या कल्याणकारी योजनेला कात्री लावत आहे. त्या योजना कोणत्या आहेत ते बघूया. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी शिंदे साहेबांनी चालू केली होती, शिवभोजन थाळी जी ठाकरे सरकारमध्ये चालू झाली होती, आनंदाचा सिधा, लाडका भाऊ जी शिंदे सरकारमध्ये चालू झाली होती, गुलाबी रिक्षा जे महिलांसाठी रिक्षा का योजना होती ती सुद्धा बंद करण्याची वेळ सरकारवर आलेली आहे. या सर्व योजना सरकार बंद करण्याच्या तयारीत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा कागदपत्रांची पडताळणी सुरू झालेली आहे. जवळपास 5 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्याची माहिती समोर येत आहे. आता वित्तीय घाटा भरून काढण्यासाठी सरकार उपाययोजना करतच आलेला आहे. जसं की 100 रुपयाचा स्टॅम्प बंद झाला आहे. आता तुम्हाला कुठलंही काम असो 500 रुपयाचाच स्टॅम्प पेपर घ्यावा लागेल. CNG दरात वाढ झालेली आहे. इलेक्शनच्या आधी जो CNGचा भाव 82 रुपये होता, आता तो वाढून जवळपास 90 रुपये झाला आहे. विकासाचे कामं जसे की निधी अभावी विविध विकासाचे कामे रखडण्याची शक्यता आहे. कंत्राटदाराचे जवळपास 90,000 कोटींचे बिलं थकीत आहेत Maharashtra सरकारकडे. त्याच्यासाठी Maharashtra कंत्राटदार संघटना जी आहे 1 मार्चपासून संपावर जाण्याची घोषणा केलेली आहे. इकडे Maharashtra परिवहन मंडळाच्या बसेस STचे भाडे 15% वाढवले आले आहे. म्हणजे GST इलेक्शनच्या आधी फायद्यात दाखवली होती, नफ्यामध्ये दाखवली होती, ते इलेक्शन संपता संपता ते तोट्यात गेल्याचे सांगत आहेत. म्हणून 15% भाडेवाढ केली आहे हे कारण त्यांनी सांगितलेलं आहे. GST कलेक्शनसुद्धा वाढवणार आहेत. 15 ते 20% GST collection वाढवावं लागेल, त्यासाठी GST रेटसुद्धा वाढतील. त्यामुळे सरकारचा आर्थिक बजेट आहे ना पूर्णतः कोलमडलेलं दिसत आहे. त्यामुळे सरकारची आर्थिक कोंडी होत आहे आणि हे कोलमडलेलं आर्थिक गणित सुधारण्यासाठी सरकार विविध जनकल्याणकारी योजना बंद करण्याच्या तयारीत आहे.
आता ही आर्थिक कोंडी लाडक्या बहिणीने केली आहे असं म्हणायला हरकत नाही. लाडकी बहीण योजनेसाठी कुठल्याही प्रकारची मागणी नसताना सुद्धा फक्त सत्तेत येण्यासाठी ही एक लोकांवरती लादली गेलेली योजना आहे. त्यामुळे राज्यातील महिला रातोरात कसं काय सरकारच्या लाडक्या झाल्या. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा उद्देश हा फक्त सत्तेत येण्यासाठी होता हे याच्यावरून स्पष्ट दिसत आहे. आता फक्त लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी एवढं सगळं बजेट वित्तीय तूट जी आलेली आहे ते भरून काढायची, इकडे विकास कामे रखडली जात आहेत, कंत्राटदाराचे पैसे दिलेले नाही आहेत, विविध कल्याणकारी योजना त्या पण बंद करण्याची वेळ आलेली आहे. एवढं सगळं फक्त एका लाडक्या बहिणीनं केलं आहे असं म्हणायला हरकत नाही.